महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, राया ठाकर, गोविंदजी खाडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना अभिवादन करून आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन पक्षप्रवेशानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि नवीन प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत. मी गेले 10-15 दिवस फिरत असताना लोक विचारतात सतीश भांगरे कोण? या सर्वांना मी पहिल्यांदा प्रथम सांगतो, या सतीश भांगरेचा जन्म या राजूर भूमीमध्ये झालेला आहे. माझं जन्मगाव हे राजूर आहे. त्यांना माहीत नसेल त्यांनी ऐकून घ्या, माझं मामाचं गाव रंदा आहे आणि माझ्या मावशीचं गाव रतनवाडी आहे. या तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये असं एक गाव नाही ज्यामध्ये मी त्या गावचा नागरिक नाही. माझ्या प्रत्येक गावामध्ये शेती आहे आणि मी त्या गावामध्ये शेती करत आहोत. या प्रामुख्यानं मला सांगायचं आहे की मी या 40 वर्षाच्या कालखंडामध्ये मी सगळं बघितलं आहे. मी लहान असताना मी गावी यायचो. गेल्या 40 वर्षामध्ये या तालुक्यातील परिस्थिती मी जवळ लहानपणापासून बघत आहोत. गेल्या 30-35 वर्षात राजकारणामध्ये ज्यांनी राजकारण केलं त्या कामाचा योग बघा आणि गेल्या 6 वर्षामध्ये कामाचा योग बघा. या 6 वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये बदल घडत आहे. यासाठी मी डॉक्टर किरण लहामटे सोबत या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेलो आहे. या तालुक्याचा या चाळीसगाव डांगण्याची आर्थिक कणा ही राजूरची बाजारपेठ आहे. या राजूरवासी व्यापाऱ्यांना सांगतो, ही बाजारपेठ आपली ही बाजारपेठ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कशी जाईल यासाठी सर्वोत्तर प्रयत्न मी या व्यापाऱ्यांसाठी करणार आहोत. विनयजी सावंत तुम्हाला सांगतो, आपल्या या 40 गावामधनं जो तांदूळ येतो ना तो महाराष्ट्रात नाही अख्ख्या भारतात एक नंबर क्वालिटीचा आपला तांदूळ आहे, पण त्याला योग्य प्रकारे ब्रँडिंग झालेलं नाहीये, तो त्याचं मार्केटिंग झालेलं नाही. त्यामुळे अजून काही आपला हा तांदूळ मार्केटमध्ये आणण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांसाठी आपण सर्वतरी प्रयत्न करणार आहोत. राहिला या पर्यटनाच्या बाबतीत आपण सर्वजण आता अकोले तालुका पर्यटनसाठी आपल्याला निसर्गाने नटलेला तालुका आहे, पण यासाठी पर्यटनासाठी आताशी कुठेतरी तुम्ही बघत असाल गेल्या 6 वर्षामध्ये पर्यटनामध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यामध्ये एकमेव कारण आमदार साहेब तुम्हाला सांगतो की जो लिंक रोडचा रोड झालेला आहे त्यासाठी प्रथम यामुळे तालुक्यामध्ये पर्यटन वाढलेलं आहे. पर्यटन वाढल्याबरोबर मी अजून सांगतो की यामध्ये आमचे छोटे टेंट धारक आहे, छोटे व्यावसायिक आहे, त्यांचा एक प्रश्न आहे की तुम्ही सर्वजण अनुभवत असाल या टेंटवाल्यांची शनिवार रविवार रेंज जाते. याच्या मागचं कारण मला अजून कळायला नाहीये की फक्त शनिवार रविवारीच रेंज का जाते. पण आमदार साहेब मी तुम्हाला सांगतो, हा रेंजचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी हा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना गावी देतो की हा रेंजचा प्रश्न मी 100% सोडवणार. यासाठी आता विरोधक आपल्यावर आरोप करतायत की काय काय केलं, पण मी तुम्हाला सांगतो, पर्यटन व्यवसायासाठी आमदार साहेबांनी आपल्या कळसुबाईला रोपवेची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना अदृश्य काचेचं पूल दिसत नाही, पण मी त्यांना आत्ताच सांगतो, येत्या 2 महिन्यामध्ये ह्या काचेच्या पुलाचं भूमिपूजन लवकरात लवकर आपल्या अकोलेवासींसाठी आणि आपल्या महाराष्ट्रातील 2 नंबरचा काचेचा पूल या तालुक्यामध्ये तुम्हाला सर्वांना बघायला भेटेल. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद सदस्याचं काम काय असतं हे तुम्हाला गेल्या 10 वर्षात कमी पडले. जिल्हा परिषद योजना तुम्ही बघितली असेल, तुम्हाला माहिती आहेत का कुठल्या कुठल्या योजना येतात? कोणाला घरघंटी भेटली? भेटली का? या जिल्हा परिषदेच्या अंडर जेवढ्या योजना आलेल्या आहेत तुम्ही बघत असाल, याची तुमच्यापर्यंत कधीच माहिती भेटत नाही. मी तुम्हाला सांगतो, या जिल्हा परिषदेमध्ये ज्या योजना येतील, प्रत्येक गावामध्ये ज्या योजनेचे प्रत्येक फ्लेक्स बोर्ड, त्याला लागणारी कागदपत्रे प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतीबाहेर मी लावणार आणि ज्या योजना आहेत सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा मी 100% प्रयत्न करणार. योजना आपल्या सर्वसामान्य परत बदला. एक 8 दिवसापूर्वी मी रतनवाडी साम्राज्य या भागामध्ये फिरत होतो, त्यावेळेस म्हटलं की दादा या योजना काय असतात आम्ही काही बघितलेलं नाही. मी गेले 10 वर्ष 2-4 वेळा योजनेला फॉर्म भरला, पण ह्या योजना आमच्यापर्यंत कधी आल्याच नाही. मी म्हटलं दादा कसं आहे माहिती आहे का, इथं फक्त नातेवाईक होते तर राजकारण चालतं आणि त्यांच्याच घरी फक्त योजना पोहोचल्या जातात. मोठमोठे बॉक्स, मोठमोठे योजना सगळ्या आमच्या नातेवाईकांनाच गेलेले आहेत. मी सांगतो, या सर्वसामान्य नागरिकापर्यंत या योजना पोहोचवण्याचं मी काम करणार आहे. या प्रामुख्याने माझं एक स्वप्न आहे की या तालुक्यामध्ये खरंच विकास करायचा असेल ना, विकासाची सगळ्यात पहिली पायरी म्हणजे शिक्षण आहे. मी तुम्हाला आजच शब्द देतो डॉक्टर साहेबांच्या समोर, या तालुक्यातली पूर्ण शाळा, मोस्टली पूर्ण शाळा हे मी डिजिटल करून दाखवणार. तालुक्यातली एकही झेडपी शाळा विदाऊट डिजिटल नाही. त्यासाठी योजना, सरकारी योजना असू दे किंवा स्वखर्चातनं असू दे, पण मी अशा या तालुक्यातल्या सर्व शाळा ह्या डिजिटल करून देणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांसाठी माझं तळमळीचं म्हणजे माझं स्वतःचं स्वप्न आहे की तालुका जर डेव्हलप करायचा असेल आणि तो खुदच पूर्ण पुढे न्यायचा असेल, त्यासाठी आपल्याला शिक्षण व्यवस्था सुधारला पाहिजे. प्रामुख्याने तुम्हाला अजून आरोग्य व्यवस्थेवर, आपल्या तालुक्यात आरोग्य व्यवस्थेवर काम करताना आमदार साहेबांनी आपल्या जिल्ह्यामध्ये असं पहिला जिल्हा आहे, त्यामध्ये 2 उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेले आहेत. त्यासाठी सर्वांनी डॉक्टर साहेबांचं अभिनंदन व एक टाळ्या वाजवून स्वागत करावं. दुसरा प्रश्न, ज्या जिल्हा रेंजचा प्रॉब्लेम आहे की जर आपल्याला खरंच आता डिजिटल युगामध्ये शिक्षण व्यवस्था करायची असेल तर त्यासाठी प्रमुख रेंजचा प्रॉब्लेम आहे की आपला विद्यार्थी ह्या 21व्या शतकामध्ये फिरत असताना डिजिटल युगामध्ये पण गेला पाहिजे. त्यांना लॅपटॉपवर, टॅबवर त्यांना शिक्षण घेण्यासाठी रेंजची सुधारणा करावी लागणार आहे. प्रत्येक दवाखान्यामध्ये आता बघत असाल, गेले 30 वर्ष सर्व जर आरोप करत होते की सर्पदंशाची लस भेटत नाही, पण प्रामुख्याने आपण बघत असाल आता बऱ्यापैकी आपला तो प्रश्न सुटलेला आहे. आपण आरोग्य व्यवस्थेवर प्रमुखपणे काम करणार आहोत.
मोस्टली आपल्या गोरगरीब आदिवासी भागामध्ये महिलांशी माझं एक स्वप्न आहे की माझं एक स्वप्न आहे की महिलांसाठी आपण कृषी प्रोड्युसर कंपनी स्थापन करणार आहोत. त्यातनं त्यांना रोजगार निर्मिती होऊन, कारण बघत असाल की पावसाळा झाल्यानंतर फक्त आपल्याकडे भात शेती केली जाते. त्याच्यानंतर मोस्टली जो सेंद्रिय आपल्या इकडे हरभरा, मसूर याची पीक केली जाते. पण जोडधंदा म्हणून आपण महिलांसाठी एक रोजगार निर्मितीसाठी प्रोड्युसर कंपनी करणार आहोत. आणि जे व्यावसायिक मित्र आहेत छोटे, की आपण जे टेंट व्यवसाय करतात, त्यांसाठी मी एक मार्गदर्शन शिबिर करणार आहोत की आपल्या इथे येणार आहेत पर्यटन, त्यासाठी कशी डेव्हलपमेंट होईल आणि त्यांच्यासाठी मार्गदर्शन एकदम पर्यटनासाठी एकदम सुखसुविधा देऊन ते कशासाठी आपल्याकडे आकर्षित होतील और आपला व्यावसायिक वाढेल, यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्ही बघत असाल गेल्या 3-4 वर्षामध्ये तालुक्यामध्ये जातीपातीचं राजकारण करत आहोत. मी सर्वांना सांगतो, त्यांनी जातीपातीचं राजकारण करावं, आपण त्यांना मातीत घालू. आणि आद्य क्रांती राघोजी भांगरेंच्या विचारांचा वारसा पुढे घेण्यासाठी मी डॉक्टर किरण लहामटे सोबत त्यांची ढाल म्हणून मी इथं उभं राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.